मित्र नमस्कार, समता मराठी नेटवर्क या चॅनलवरती आपलं मी स्वागत करतो. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी शहीद सोमनाथ सूर्यवंशी व शहीद ॲडव्होकेट विजय वाकोडे यांना आपल्या पक्षाच्या वतीने आर्थिक मदत केलेली आहे. फुले शाहू आंबेडकर जनतेलाही त्यांनी केले आवाहन. चला तर पाहूया या माध्यमातून न्यूज.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने सरकारने दिलेली मदत नाकारली आणि त्याच्याच बरोबर विजय वाकोडे यांना कुठलीही मदत दिलेली नाही. पक्षाच्या वतीने निर्णय घेण्यात आला की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला आपण मदत केली पाहिजे आणि म्हणून पक्षाच्या वतीने 5 लाखाची मदत ही त्यांच्या आईच्या अकाउंटमध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्याच बरोबर विजय वाकोडे यांच्याही अकाउंटमध्ये 50,000ची मदत त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मी सर्व फुले शाहू आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की ज्यांना ज्यांना मदत करायचं आहे त्यांनी या व्हिडिओच्या खाली बँकेचा अकाउंट नंबर आहे, तो सोमनाथ सूर्यवंशीच्या आईचा अकाउंट आहे. ज्यांना ज्यांना मदत द्यायची आहे.